आणि म्हणून मगाशी मी येताना दादा भुसे गाडीत होते आणि कोण होतं आणि तिथून येताना एक आपला कार्यकर्ता भगवा झेंडा आणि काहीतरी त्या हातात ढाल होती, तो उभंच असे दहा पंधरा लोक उभे होते आणि ते मग असा मला झेंडा दाखवत होता. आता त्याला वाटलं आपला तो असं सगळीकडे उभे असतात तसं तो उभा होता, पण माझी गाडी त्याचा शिवसैनिक त्यातला जागृत कार्यकर्ता बघून गाडी आपोआप थांबली तिकडं. आणि तो मा तो कार्यकर्ता मला म्हणाला, सगळे लोक बोलतात एवढं काय कार्यकर्ता कार्यकर्ता काम करतो शिवसेनेच्या मनापासून रात्रंदिवस, तुला कोण विचारतंय? त्याला म्हणालो तुला एकनाथ शिंदे तुला विचारतोय म्हणून उभा राहिला.